मिरज पूर्व भागातील आमच्या सर्व लाडक्या बहिणींना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सारिका महेश कुमार शिंदे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत बेळंकी. बेळंकी येथे बंदिस्त गटार कामाचे उद्घाटन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी तालुका मिरज येथे 15व्या वित्त आयोगातून मंजूर झालेल्या विकास कामांमध्ये पाटील गल्ली येथील बंदिस्त गटार यासाठी 5,18,000 रुपये व दिगंबर जाधव गल्ली येथील बंदिस्त गटार यासाठी 1,72,000 रुपये मंजूर झाले आहेत. नुकताच या कामाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. पाटील गल्ली येथे सरपंच सारिका शिंदे, उपसरपंच संतोष कांबळे, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी स्वड्डी यांच्या हस्ते तसेच जाधव गल्ली येथे दिगंबर जाधव, डॉक्टर महेशकुमार शिंदे व सदस्य प्रदीप कोडक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून दोन्ही बंदिस्त गटार कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सदर कामाचे ठेकेदार अण्णाप्पा भानुसे व सुरेश यंगारे उपस्थित होते. या शुभारंभ प्रसंगी सरपंच सारिका शिंदे, डॉक्टर महेशकुमार शिंदे, उपसरपंच संतोष कांबळे, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी स्वड्डी, माजी उपसरपंच विवेक पाटील, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, सदस्य प्रदीप कोडक, दिगंबर जाधव, अमित नाईक, शीतल पाटील व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना शीतल पाटील म्हणाले,
पाटील गल्ली परिसरात बंदिस्त गटारीसाठी 15 वित्त आयोगातून 5,18,000 रुपये निधी उपलब्ध झालेला आहे. त्याबरोबर त्या निधीचा आज त्या कामाचं इथं उद्घाटन आपल्या गावचे सरपंच सारिकाताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत आपले डेप्युटी सरपंच संतोष कांबळे, त्याबरोबरच माजी डेप्युटी सरपंच विवेक पाटील, अमित नाईक, प्रदीप कोडक व सड्डी मॅडम, तसेच आमच्या गावात सर्व ग्रामस्थ, डॉक्टर महेशकुमार शिंदे आणि आपल्या गावचे पोलीस पाटील चंद्रकांत पाटील हे उपस्थित होते आणि यांच्या हस्ते हा कार्यक्रम आज पार पडला. आत्ताची ग्रामपंचायतचे नवीन लोकनियुक्त सरपंच तसेच ग्रामपंचायतीची जी नवीन बॉडी आहे, त्यांच्याही आता गावच्या विकासासाठी जे काम त्यांनी चालू केले आहे, त्याबद्दल आजचाही एक कार्यक्रम नारळ आम्ही इथं चालू केला आहे, त्याबद्दल गावातले सर्व नागरिक व आम्ही सर्वच समाधान करत आहोत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.